शैक्षणिक सत्र 2025 ते 26मध्ये साफल्य विद्यालय सावरखेड येथे शुक्रवार दिनांक 14 नोव्हेंबर 2025ला पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त माजी विद्यार्थी मेळावा आयोजित केलेला होता. या मेळाव्याचे अध्यक्ष महोदय श्री निलेश भाऊ टारपे यांचे शुभ हस्ते पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेचे पूजन व हार अर्पण करण्यात आले. या मेळाव्याचे अतिथी तथा विद्यालयाचे माजी विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीने सहकार्य करण्यासाठी विचारविनिमय करण्यात आला. सर्व माजी विद्यार्थ्यांच्या सहमतीने माजी विद्यार्थी संघाची नवीन कार्यकारिणी निवडण्यात आली. यामध्ये माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष म्हणून श्री निलेश भाऊ टारपे तर उपाध्यक्ष म्हणून कुमारी गायत्री ठाकूर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. तसेच कोषाध्यक्ष म्हणून श्री सचिन उल्हे तर सदस्य म्हणून श्री राहुल निश्चित, श्री मिलिंद मनोहरे, श्री विनय डहाके, कुमारी प्राजक्ता खोडे, कुमारी भक्ती ठाकूर, कुमारी योगिता हिरोडकर, गुंजन काजळकर, सानिका ठवळी, शिवानी ठवळी, वेदिका जोमदे, समीक्षा भुंबर, संचिता साबळे, ईश्वरी टेकाडे, वैष्णवी खोडे, श्रेया तायडे, श्री सचिन गेडाम, श्री प्रकाश कोहळे, श्री सौरभ नगराडे, श्री आशिष पांडे, श्री संजय वानखडे, साक्षी धर्माडे यांची निवड करण्यात आली. स्वीकृत मार्गदर्शन म्हणून श्री खैरकर सर यांची निवड केली. या मेळाव्याचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री प्रशांत आजनकर सर यांनी तर कार्यक्रमाचे संचालन विज्ञान शिक्षक श्री नरेंद्र सुळे सर यांनी केले. आभार प्रदर्शन गणित शिक्षक श्री श्रीराम गुंजिटे सर यांनी केले. या प्रसंगी श्री राजेंद्र भाऊ काजळकर, पत्रकार श्री कैलाश भाऊ ठाकूर उपस्थित होते. गाव माझा न्यूजकरिता महादेव नवघरे, अमरावती.